आमदार म्हणून आहे. याला एक थोडीशी पार्श्वभूमी आहे, ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे. दुर्दैवानं लगेच अजान सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही, त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला. या सगळ्या माणसांनी जीवाचं रान केलंय. मी भाषणातही त्याचा उल्लेख केला की जर शिवसैनिक या द्वेषानं लढला नसता तर ही निवडणूक शक्य नव्हती. हे केवळ आंबेगावमध्येच नाही तर हे जुन्नरमध्ये झालेलं आहे, आंबेगावमध्ये झालेलं आहे, खेडमध्ये झालेलं आहे, भोसरीमध्ये झालेलं आहे. आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य असतो. केवळ एक सभ्यता, राजकीय सभ्यता म्हणून अजानसाठी जे थांबावं लागलं, या थांबण्याच्या पॉजमध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे. कारण त्यामुळे पावसाच्या देखील मला पूर्ण त्याच्या संदर्भात बोलण्याचं जे होतं की हे बोलल्यानंतर हे बोलण्याच्या मागे एक पार्श्वभूमी, याच्यामध्ये मागे एका बैलगाडा घाटामध्ये जो उल्लेख केला होता त्यानंतर नेमका काय किस्सा घडला होता, हा किस्सा खरं तर सांगायचा होता, परंतु लगेच अजान सुरू झाली त्यामुळे मी थांबलो. हा किस्सा खाजगीत मी तुमच्याशी शेअर करतो, तुम्हाला त्याची खात्री पटेल.
नको डॉक्टर साहेब, तुम्ही जाहीरच बोला, खाजगीत नका बोलू प्लीज आता सर.
आणि मी आपल्या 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 समोर मी तुम्हाला हे सांगतोय की ही उमेदवारी महाविकास आघाडीचे नेते जे काही देतील, जो उमेदवार देतील, हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. शिवसैनिकांनी जीव तोडून काम केले याची मला पूर्ण जाणीव आहे. या संदर्भातली जी ही महाविकास हा महाविकास आघाडीचा हा मी श-, मी तेच सांगतोय की हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील तो शंभर टक्के आम्हाला प्रत्येकाला मान्य आहे.
ते सगळं बरोबर आहे साहेब, पण तुम्ही डायरेक्ट उल्लेख केला भावी आमदार हा आम्हाला आवडलेला नाहीये. तुम्ही हा हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, तुम्ही डायरेक्ट निर्णय घेतला, आम्हाला आवडलेला नाहीये. आमचा त्यांच्या नावाला विरोध नाही, पण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
नाही, देवदत्त निक- निकमांची उमेदवारी तुम्ही जी आता घोषणा केली ती कन्फर्म नाही.
अहो, ही उमेदवारी नाही, ही भावना जी कार्यकर्त्यांनी खालून जी व्यक्त केली
भावी आमदार म्हटले तुम्ही.
तर उद्या जर सुरेश भोरांच्या नावाची जर चर्चा झाली तर उमेदवारी जर त्यांना डिक्लेअर झाली तर खासदार म्हणून मतदारसंघाचे तुम्ही प्रामाणिकपणे काम करसाल.
आणि या घटक शंभर टक्के महाविकास आघाडीचा घटक म्हणून मला ही गोष्ट बांधील आहे. महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने हे जागा वाटप करतील हे शंभर टक्के जो कोणी उमेदवार असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेला उमेदवारी ही मिळणार आहे. जी निर्णय पक्षश्रेष्ठी देतील या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला आम्ही सगळेजण बांधील आहोत. त्यामुळे यामध्ये कुठलीही उमेदवारी जाहीर करण्याचा मला अधिकारच नाही. मी फक्त या भावना व्यक्त करत होतो आणि मी आपल्याला वारंवार फार जबाबदारीनं सांगतो, आपण सगळ्यांनी बघितलं की भाषण सुरू असताना अजान सुरू झाली, अजान सुरू झाल्यानंतर भाषण थांबवण्याचा एक संकेत असतो, हे भाषण थांबवलं आणि तो जो उल्लेख झाला होता तो उल्लेख कशासाठी झालाय हा सांगण्यासाठीचा जो विलंब आहे याच्यामध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे. यात सगळ्या माणसांनी जीव तोडून काम केलेलं आहे आणि हे मी स्वतः पाहिलेलं आहे, मी स्वतः अनेक ठिकाणी बोललेलो आहे आणि याची जाणीव मला कायम आहे.
तेच म्हणले एकवीस जागा लढवल्या, आपण जागा नऊच आल्या. आता या जागा कोणी पाडल्या?
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना दुखावल्या गेल्या जातात
आमचं म्हणणं आहे काँग्रेस राष्ट्रवादीने
अरे जरा
त्या
मी याच सगळ्या माणसांनी कामं केलेली आहेत, त्यामुळे मला ही खात्री आहे की अगदी शेतकरी आक्रोश मोर्चापासून सुरेश भाऊंसारखा कार्यकर्ता शेतकरी आक्रोश मोर्चापासून खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आहे, याची मला कल्पना आहे. जी गोष्ट आहे खरं तर आजच्या पावसामुळं हे संपूर्ण जर भाषण आहे, पुन्हा एकदा पाऊस नसताना या संदर्भातला जो एक सविस्तर संपूर्ण गोष्ट आहे, कारण आज अनेक गोष्टींचा खुलासा करायचा होता. परवा झालेल्या सभेमध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले, त्यातल्या अनेक प्रश्नांचा खुलासा करायचा होता. आणि केवळ मी वारंवार जबाबदारीनं सांगतो, मध्ये जो एक पॉज गेला, अजान सुरू असल्यामुळे जो एक पॉज गेला, यामध्ये त्याचा खुलासा करायचा राहून गेला. आम्ही डेफिनेटली यामधला हा विषय सॉल्व्ह करू, कारण उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार मला नाही, तो पक्षश्रेष्ठी जाहीर करतील, महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून जाहीर करतील. आणि आता खरं तर एक फार महत्वाची गोष्ट घडतीये, महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आपण लोकसभा निवडणूक लढवली, इंडिया आघाडी म्हणून लढवली, तेव्हा एकशे अठ्ठावन्न जागा या महाविकास आघाडी पुढे, आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कोणतंही वितुष्ट येणार नाही यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. माझ्यामुळे कोणत्याही शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो, कारण यांनी जीवाचं रान करून ही निवडणूक खेचून आणलेली आहे आणि त्यामुळे यामध्ये कोणताही विसंवाद होणार नाही याची मला खात्री आहे.
सत्ताधारी अंगावर घेतले शिवसेनेने आंबेगाव तालुक्यात.
साहेब, आम्ही महिला भिडलोय, आम्ही स्वतः
खासदारांनी आम्हाला अजिबात मान्य नाही. उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि इथं आम्ही असं चालू देणार नाही. खासदार झाले महाविकास आघाडीच्या शिवसैनिकांच्या जीवावर झाले, यांच्या गावामध्ये कोणी येण्यात सुद्धा नव्हते, शिवसैनिकांनी यांचं काम केलंय.
टेबल लावाय सुद्धा काम
तुम्ही परस्पर उमेदवारी जाहीर कसं काय केली?
प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक लढलाय, प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक लढलाय, प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक लढलाय.
काय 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 झाले, काय काय झालं सांगा.
लोकसभेचा हा विषय फक्त लोकसभेचे हा जो विजय आहे हा फक्त शिवसैनिकांचा आहे आणि
काय हा काय झाले काय आता?
परस्पर परस्पर उमेदवारी जाहीर केली.
परस्पर परस्पर उमेदवारी जाहीर करणं हे तुम्ही आता नाराज कशामुळे?
काय काय कशामुळे काय झालं?
उमेदवारी जाहीर करणं हे आम्हाला मान्य नाही.
कोणाची जाहीर केली?
हा? निकम साहेबांना डायरेक्ट तुम्ही जर भावी आमदार मानताय कोल्हे साहेब, असे जर आम्हाला जर आमच्या नेत्यांचा आदेश नाही, आमच्या नेते नेत्यांची आमच्या नेत्यांची जर एकत्र बैठक झाली, आम्हाला इच्छुकांना विचारलं, इच्छुक मी पण असू शकते आणि बाकीचे आमचे नेते पण असू शकतात.
कोणी कोण कोण म्हटलं? हा, काय म्हटलं?
शिवसेना ही फक्त आंबेगाव तालुक्यात सत्तर टक्के सत्तर हजार मतदान हे शिवसैनिकांचं आहे आणि जर आघाडीत इथं आघाडीत एक्क्याण्णव हजार मतदान हे राष्ट्रवादी आहे.
भाऊ बोला. एक मिनिट, एक मिनिट, एक एक बोला भाऊ, बोला भाऊ.
आज या ठिकाणी खरं पाहिलं
आवाज.
तुम्ही काय बसायचं ना?
आज
एक मिनिट, एक मिनिट, बोला बोला मोठ्याने.
आज आंबेगाव तालुक्यामध्ये खासदार अमोल कोल्हे यांचा सत्कार होता.
थोडं मागे, थोडं मागे.
या सत्कार समारंभामध्ये अमोल कोल्हे यांनी भाषणामध्ये भावी आमदार असा उल्लेख देवदत्त निकम यांचा केला. वास्तविक त्यांच्यापूर्वी भाषण करताना सुरेश भोर जिल्हा प्रमुख असतील, मी असेल, आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून इच्छुक आहोत, परंतु जो आघाडी निर्णय घेईल तो आघाडीचा धर्म पाळून उद्या जे वरिष्ठ नेते, मग उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, सोनिया गांधी असतील, हे जो निर्णय घेतील तो आम्ही पाळणार होतो. पण आज या ठिकाणी जे त्यांनी उमेदवारी म्हणजे भावी आमदार म्हणजे उमेदवारी जाहीर केलाय तो आम्हाला कोणाला मान्य नाही. जो वरिष्ठ निर्णय घेतील याचा अर्थ यांना वळसे पाटलांना आतून मदत करायची हे याच्यातनं सिद्ध झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा यांच्यावर आमचा विश्वास नाही, त्यामुळं जे वरिष्ठ निर्णय घेतील आमची बाजू आम्ही त्यांच्यापर्यंत मांडणार आहोत.
आम्ही आम्ही फक्त आदेश मातोश्रीचा
याची तक्रार काय करणार आहे का तुम्ही वरच्या पातळीवर?
हो, निश्चित तक्रार करणार.
करणार,
आज खासदार साहेबांनी जी चूक केली ती तक्रार उद्धव साहेब, पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत, कारण त्यांना तो अधिकार नाहीये.
कोणाकडे करणार? हा.
ते खासदार आहेत, ते पक्षाचे कुठले नेते नाहीयेत. पक्षाचे नेते उमेदवारी जाहीर करतात. आमचे उद्धव साहेब आहेत, त्यांची अजून बैठक झाली नाही आघाडीची, त्यामुळे यांना कुठलाही अधिकार उमेदवारी जाहीर करायचा नाहीये.
भाऊ बोला.